सर्वांना नमस्कार. मित्र हो, फक्त वजन वाढणे हे धोक्याचं असतं असं नव्हे. चरबी अंगावर वाढणं, इतरत्र काही पाठीवर वाढणं, सीटवर किंवा कमरेवर किंवा मांड्यावर, पण त्यापेक्षा अतिशय धोक्याचं जे पोटाचा घेर वाढणं म्हणतो आपण किंवा आपल्याकडे ढेरी वाढली असं म्हणतात, तर हे अतिशय धोक्याचं काय, हे कशामुळं वाढत असते, याला काय एवढं हाय रिस्क समजलं जातं किंवा why belly fat is so dangerous असं बोललं जातं. तर याची जी कारणं आहेत, हे कशामुळं होतं, त्याचे धोके काय असतात, दुष्परिणाम कोणते असतात, ते कमी करण्याकरता काय केलं पाहिजे, ते कमी केलं म्हणजे कोणते फायदे होतात, हे आज आपण पाहूया. सुरुवातीला आपण पाहूया की वजन वाढल्यानंतर जे धोके असतात त्याच्यामध्ये जे जे आजार क्रॉनिक आजार आहेत, जुनाट स्वरूपाचे जे आजार आहेत, आपल्या आतून शरीरातून तयार होणारे, ज्याला आपण नॉन कम्युनिकेबल डिसीजेस म्हणतो, हे जे आजार आहेत ते म्हणजे कॅन्सरसारखा आजार आहे, हार्ट अटॅकसारखा आजार आहे, अर्धांगवायू आहे, तसंच दमा आहे, ब्लड प्रेशर रक्तदाब वाढलेला आहे, साखर वाढणं म्हणजे शुगर डायबिटीस आहे, हे असे जे आजार असतात, संधिवात वगैरे आहे, सांधेदुखी, असे आजार तर वाढतातच. म्हणून काय केलं पाहिजे की वजन तर नियंत्रणात ठेवलं पाहिजे, पण या सगळ्यांचा धोका, विशेषतः जीवाला धोका हा जास्त आहे पोटाचा घेर वाढल्यानंतर. तर हा पोटाचा घेर का वाढत असतो, कशामुळं जमा होते एवढी चरबी त्याच ठिकाणी, इतरत्र जमा होण्यापेक्षा पोटावर तिथंच का जमा होते, तर याचं जे कारण असतं त्याच्यामध्ये एक आहे की जेव्हा चरबी शरीरामध्ये साठायला सुरुवात होते, ही दोन प्रकारची असते. एक म्हणजे ज्याला म्हणतात Subcutaneous fat, म्हणजे स्किनच्या त्वचेच्या खाली जमा होणारं जे चरबी असते ते सर्वत्र अंगावर जमा होते. त्वचेच्या खालची जी चरबी असते ही जमा होणं ही सर्व शरीरावर असल्यामुळं ती तेवढी जास्त धोकादायक असत नाही. परंतु जे स्नायूमध्ये जमा होते, जे अवयवाकडे जमा होते, महत्त्वाच्या अवयवामध्ये, ज्याला Visceral fat म्हणतात, जे अवयव असतात, Liver आहे, किडनी आहे, हृदय आहे, फुफ्फुस आहे, आतडे आहेत पोटातले, याच्या बाजूला जी जमा होत असते चरबी, ही चरबी जेव्हा तिथं ॲडिक्वेट प्रमाणात किंवा पुरेशा प्रमाणात जमा झाली, जेवढी सहन होऊ शकते शरीराला तेवढी जमा झाली, मग शरीर काय करतं की चरबी तिथं जमा होऊ देत नाही, कारण या अवयवावर चरबीचा जास्त लोड येणं हे जीवाला धोकादायक आहे.
म्हणून काय करतं शरीर की तिथं चरबी जमा होण्यापेक्षा सेफ जागा कुठं आहे, सुरक्षित जागा कुठं आहे, तर त्याला लगेच सापडते ती म्हणजे पोट. म्हणजे पोटावर चरबी तिथं मग जमा व्हायला सुरुवात होते. हे काय आहे? शरीराचं एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे. सुरक्षा करण्याकरता, जीवाची सुरक्षा करण्याकरता शरीरानं एक निवडलेला हा मार्ग आहे की मध्ये आतमध्ये महत्वाच्या अवयवाच्या तिथं चरबी जास्त दाटू नये, जास्त साठवू नये, म्हणून काय केलं पाहिजे, ते मार्ग शरीर निवडतं आणि ती चरबी बाहेर पाठवली जाते आणि ती इझी सहज जागा जिथं मिळते ती म्हणजे पोटाच्या तिथं मोठा स्पेस असतो आणि त्या ठिकाणी ती जमा होते. पोटावरची जी चरबी असते याचे दोन प्रकार मोडतात आणखी. एक कसं असतं की आपण सफरचंद पाहिलेला आहे, सफरचंद कसा तिथंच असतो असा गोल, तर त्या प्रकारची काही जणांचे पोट सुटलेलं असतं, म्हणजे ढेरी जी म्हणतो आपण तशी सुटलेली असते, ही अतिशय डेंजरस आहे. आणि दुसरा टाईप जो असतो, जो विशेषतः महिलांच्या मध्ये दिसतो की पेर टाईप. पेर जे फळ असतं त्या पेरचा फळ कसं असं सुरुवातीला खाली आणि पुन्हा नंतर खाली मोठं होतं. तर अशा प्रकारची जी चरबी असते किंवा ही जी लठ्ठपणा आहे, ओबेसिटी आहे, ही त्याच्या खालोखाल पुन्हा धोकादायक असते. पण अगोदर जी धोकादायक आहे, ज्याला ॲपल टाईप ऑफ ओबेसिटी म्हणतात, ती धोकादायक आहे. आणि ही चरबी साठायचं मुख्य कारण काय असतं की जेव्हा आपण आहार घेतो, जेव्हा खातो, त्याच्यामधून जे काही वापरलं जातं, कॅलरीज ज्या ऊर्जा वापरली जाते आणि जी शिल्लक राहते त्या शिल्लकचं रूपांतर चरबीमध्ये बनतं. म्हणजे मूळ कुठं आहे, आपल्याला जेवढी आवश्यकता आहे त्यापेक्षा जास्त खात राहणं हीच चरबी वाढण्याचं पहिलं मुख्य कारण आहे. आता तसंच आणखी मुख्य जे दुसरी 5 कारणं आहेत, याला काय म्हणतो आपण 5S, म्हणजे 5 ही जी कारणं आहेत मुख्य, त्याच्यामध्ये पहिलं आहे स्ट्रेस, ताणतणाव. आता ताणतणावाचा आणि चरबी वाढण्याचा, विशेषतः पोटावरची चरबी वाढण्याचा कसा संबंध येतो की ताणतणाव वाढला की कसं असते, कुठलाही ताणतणाव जेव्हा वाढतो तेव्हा माणूस एकदम ॲग्रेसिव्ह भूमिका घेतो. तो काहीतरी त्याला काय सळो की पळो जेव्हा होऊन जातं किंवा जेव्हा तो काय करत असतो, फाईट करण्याच्या तरी ह्याच्यात येतो किंवा फ्लाईट, पळून जायचं, पळून तरी जाऊ किंवा फाईट तरी करू, असं जेव्हा शरीराची प्रतिक्रिया येत असते त्यावेळेला काय करते, त्याला जी एनर्जी, ऊर्जा लागणार आहे त्याच्याकरता शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये इकडून तिकडून सगळी साखर सोडली जाते ऊर्जेसाठी, कारण लगेच ऊर्जा वापरायची म्हणजे ग्लुकोजमधूनच मिळते. आणि अशा वेळेला कसं आहे की जर तुम्ही खरंच फिजिकली, शारीरिकदृष्ट्या कुठं पळणार असाल, कुठं भांडणार असाल, कुठं प्रतिकार करणार असाल, लढणार असाल, तर त्यावेळेला ती ऊर्जा वापरली जाते. पण आजकालच्या जीवनशैलीमध्ये काय होऊ लागलं आहे की तुम्ही जाग्यावर बसून बैठं काम आहे आणि त्याचा तुम्ही ताणतणाव घेत असाल, त्या ताणतणावामुळे हे ग्लुकोज जास्त तुमच्या ह्याच्यामध्ये साठवली जाते आणि ती तुम्ही जागेवर बसलेला असल्यामुळे ती वापरली जाते.
मग वापरली नाही गेली म्हणजे ते काय होणार, तिचं चरबीत रूपांतर होणार आणि ते पुन्हा पोटावर साठली जाणार. हा पहिला फॅक्टर आहे स्ट्रेसचा. याच्यामध्ये जे हार्मोन कॉर्टिसोल नावाचं जे स्त्राव होत असतं त्याच्यामुळं ग्लुकोज ही जास्त शरीरामध्ये साठवली जात असते आणि ती नंतर चरबीचं रूपांतर होऊन ती साठते. दुसरं यस आहे ते म्हणजे सिटिंग, म्हणजे बैठक काम. आजकाल शरीराला हालचाली जास्त नाही किंवा व्यायाम पण नियमित बऱ्याच जणांना नाही. मग त्यावेळेला काय होतं, एका ठिकाणी बसून काम करायचं, बैठक काम किंवा काय म्हणतो आपण एक साधारण लाईफस्टाईल जी आहे ती व्यायामाचा अभाव असलेली आहे आणि त्यामुळं सुद्धा ही कॅलरी जास्त शिल्लक राहतात, त्याचं रूपांतर चरबीमध्ये होतं. तसंच तिसरं यस जे आहे ते शुगर म्हणजे साखर. साखरेचं प्रमाण शरीरामध्ये वाढू लागलं, असं वरून खाण्यात आलं, साखर असो, गूळ असो, मध असो, हे वेगवेगळे प्रकार आहेत, परंतु याच्यातले ज्या कॅलरीज असतात त्या सगळ्याच्या सारख्याच असतात, म्हणजे हे दुष्परिणाम त्याच प्रमाणात करतात, म्हणून साखरेनं सुद्धा हे वाढतं. त्याच्यात चौथं जे यस आहे ते म्हणजे सॅच्युरेटेड फॅट. आपल्याकडे म्हणतो तेलकट तुपकट म्हणतो आपण, पण त्याच्यामध्ये जे जे तेलकट तुपकट असतं की जे थंडीमध्ये आळून बसतं, काही तेल असतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते आळून बसतात, तूप असतं आळून बसतं, जे आळून बसतात अशा प्रकारचं जे सॅच्युरेटेड फॅट असतं हे पण धोकादायक आहे, हे पोटावरची चरबी वाढवायला कारणीभूत होतं. आणि सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे झोपेचा अभाव किंवा अपुरी झोप किंवा शांत गाढ झोप न लागणं. आता झोपेमध्ये काय होत असतं की जे हार्मोन्सचं संतुलन होत असतं, हे हार्मोन्सचं संतुलन चांगल्या प्रकारे झोप नाही आली तर होणारच नाही. आणि मग हे जे चार प्रकारचे हार्मोन्स असतात जे तुमच्या चरबीचं व्यवस्थित नियोजन करत असतात, कॅलरीचं नियोजन करत असतात, हे चारही हार्मोन्सचं असंतुलन होऊन जातं. याच्यामध्ये जे आहेत ते कॅटेकोलामाइन्स म्हणून एक जे असतं, ॲड्रेनलिन आणि नॉर ॲड्रेनलिन, हे एक हार्मोन महत्त्वाचं आहे. दुसरं आहे इन्सुलिन, तिसरं आहे ग्रोथ हार्मोन आणि चौथं आहे कॉर्टिसॉल. या चारीचं जर इम्बॅलन्स झालं, असंतुलन झालं तर तुमच्या पोटावर जास्त चरबी साठायला लागते. म्हणून झोप ही चांगली गाढ झोप आली पाहिजे, शांत झोप आली पाहिजे. या झोपेचा अभाव असणं हे सुद्धा पोटावर चरबी वाढण्याचं एक कारण ठरतं. आता अशा प्रकारे ही जर आपण कारणं पाहिली आणि चरबी कुठं कुठं जमा होते ही आपण त्याची ठिकाणं पाहिली. आता काय पाहूया आपण, हे कशा प्रकारे आपण कंट्रोल करू शकतो. सगळ्यात पहिलं आहे की आहाराकडे तुम्ही जे लक्ष द्यायचं आहे, चोथा असलेला आहार म्हणजे फायबरयुक्त. हा फायबर जर आहार चोथामध्ये गेला तर तो ग्लुकोज पण कंट्रोलमध्ये ठेवतो, त्याचं रूपांतर चरबीमध्ये जास्त होऊ देणार नाही. आणि त्याच्यात काय होतं की शरीराचा जो पोटाचा घेर आहे, कमरेचा जो घेर आहे, हा जो आहे हा कंट्रोलमध्ये ठेवायला मदत करतो. हा जो चौथा आहे हा चरबी पण वापरून घेतो, शुगर पण वापरून घेतो, पोट साफ व्हायला पण मदत करतो आणि ज्याचं पोट साफ असतं त्याचं आरोग्य साफ व्हायला मदत होते. तर याच्यामध्ये जो पोटाचा घेर आहे हा पोटाचा घेर हा 25-30 इंचाच्या आसपास स्त्रियांच्या मध्ये पाहिजे आणि जास्तीत जास्त 30 ते 35 पर्यंत पुरुषांच्या मध्ये पाहिजे. यापेक्षा जर जास्त असेल तर ते लठ्ठपणाकडे ती तब्येत जात आहे असं समजलं पाहिजे. हा झाला पोटाचा घेर आपण पाहिला. हा कुठं घेतात? अम्बिलिकसच्या म्हणजे बेंबीच्या लेवलला घेतात, इंचेसमध्ये आहे. आता दुसरा असतो एक वेस्टची मेजरमेंट. वेस्ट म्हणजे कमरेची. कमरेची मेजरमेंट म्हणजे काय? जिथं जास्तीत जास्त रुंद भाग आहे, जिथं जाडी जास्त आहे, अंदाजे ते दोन्ही कमरेची हाडं जे असतात त्याच्या खाली जे चार बोटं तिथं येते आणि त्या ठिकाणी जर तो घेर घेतला तर तो हा वेस्टचा घेर असतो, याला म्हणतात कमरेचा. आणि हे कमरेचा आणि पोटाचा या दोन्ही जे घेर आहेत याचं जे प्रमाण असतं त्याच्यावर पण ठरतं की तुमची तब्येत स्थूल आहे, लठ्ठपणाकडे चाललेली आहे की तुम्ही चांगले निरोगी आहात. दुसरं काय केलं पाहिजे? आहारामध्ये प्रोटीन्स, प्रथिनांची भरपूर प्रमाणामध्ये समावेश केला पाहिजे. म्हणजे द्विदल जे असतात त्यांचा समावेश केला पाहिजे, त्या डाळी असतील त्यांचा समावेश केला पाहिजे, कडधान्य असतील, मोड आलेले असतील किंवा आपण जे म्हणतो दही ताक असेल यांचा समावेश केला पाहिजे. तसंच या कॅलरीज ज्या आहेत त्या प्रथिनामुळं काय होतात, वापरल्या जातात. तुम्हाला प्रथिनं प्रोटीन्स घेतल्यामुळं भूक लवकर लागत नाही, काहीही तुम्हाला खाऊ खाऊ सुटणार नाही, तुम्ही काहीही कधीही कसंही खाणार नाही, हे पण त्याच्यामुळं फायदा होत असतो. तिसरं आहे की तुम्ही काय अव्हॉइड केलं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. तर आपण नेहमी म्हणतो की प्रोसेस्ड फूड जे असतं, जे साठवलेलं, डब्बा बंद, पाकिट बंद, तळलेलं, फ्राय केलेलं, बेकरी प्रॉडक्ट्स, जंक फूड जे असतात, फास्ट फूड असतात, हे नाही खाल्ले पाहिजे. याचं डायरेक्टमध्ये रूपांतर चरबीमध्ये होत असतं. त्याच्यानंतर संध्याकाळचं जेवण जे आहे हा पण अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर आजकालच्या जमान्यामध्ये होत आहे की पार्ट्यांचं प्रमाण संध्याकाळी असतं आणि अतिशय जास्त जेवण संध्याकाळी आणि ते उशिरा होतं. हे दोन्ही घटक बेकार आहेत. उशिरा जेवण होणं संध्याकाळचं आणि अतिशय जास्त जेवण होणं. त्यापेक्षा कसं पाहिजे की झोपण्याच्या पूर्वी तुम्ही 1.5-2 तास, 3 तास अगोदर जेवण केलेलं पाहिजे आणि संध्याकाळचं जेवण हे कमीत कमी प्रमाणात पाहिजे. हे जास्त होणं हे सुद्धा याचं एक कारण आहे. तर हे न होऊ देणं म्हणजे काय होईल, पोटाचा घेर कमी व्हायला त्याच्यामुळे मदत होईल. तसंच तुमचा जो ताणतणाव आहे हा ताणतणाव तुम्हाला चांगला हाताळता आला पाहिजे. ताणतणावामुळे हे चरबीमध्ये रूपांतर होणार नाही, जे मधली कॅलरीज आहेत, जी एनर्जी आहे त्याचं रूपांतर होणार नाही. जर कॉर्टिसॉल किंवा हे हार्मोन्स जे आहेत याचं संतुलन चांगल्या प्रकारे राहील आणि त्यामुळं काय होईल की तुमचं आरोग्य चांगलं राहायला मदत होईल. तसंच अल्कोहोलचं प्रमाण, अतिमद्यपान जर असेल तर त्याचं पण रूपांतर चरबीमध्ये होत असतं. कारण याला काय म्हणतो आपण की या एम्प्टी कॅलरीज आहेत, या ड्राय कॅलरीज म्हणतो, एम्प्टी कॅलरीज. तशा हे काय होतं की अतिशय मद्यपान जास्त करण्याची सवय असेल तर त्या पण व्यक्तीचं पोट सुटायला सुरुवात होत असतं. पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे, म्हणजे काय होईल की विषारी घटक निघून जायला. तसंच नियमित व्यायाम केला पाहिजे, म्हणजे त्यांना काय होईल, कॅलरीज वापरल्या जातील. तसंच मानसिकता चांगली सांभाळण्याकरता प्राणायाम असतील, मेडिटेशन असेल, ध्यान करणं असेल, श्वासाचे व्यायाम असतील, हे व्यायाम पण केले पाहिजेत. आणि निसर्गाच्या जवळ जाण्याची तुम्हाला सवय पाहिजे. ताणतणाव कमी करणारा निसर्ग एवढा मोठा गुरु कुणीच नाही, त्याच्याशी संपर्कात राहिलं पाहिजे. पंचमहाभूत जे आपण म्हणतो त्यांच्याशी आपला नेहमी स्पर्श आला पाहिजे, त्यांच्या सहवासात आपण राहिलं पाहिजे, हे पण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे काय की आत्ता आपण पाहिलं की तुम्ही नियमित व्यायाम केला पाहिजे, संतुलित आहार घेतला पाहिजे, स्वच्छता आहे, नियमितता आहे, शांतता आहे आणि चांगल्या प्रकारची मानसिकता आहे. हे जर चांगल्या प्रकारे तुम्ही सांभाळलं, आपण जे नेहमी करता म्हणत असतो, तर हे सांभाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हे सगळे नियम पाळूया आणि पोटाचा घेर कंट्रोलमध्ये ठेवूया. आपली पर्सनॅलिटी, आपली तब्येत फक्त आरशात पाहिल्यानंतरच चांगली दिसावी याच्याकरताच नाही, तर तुम्हाला दीर्घायुष्य मिळायला पाहिजे. निरोगी राहून दीर्घायु होण्यासाठीचा हा जो प्रयत्न आहे, हा प्रयत्न जर आपणाला आवडला असेल तर इतरांना पाठवा, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा, बाकीच्यांचाही फायदा होऊ द्या हा व्हिडिओ ऐकून. आणि ज्याला त्याला आपली पर्सनॅलिटी एकदम सुडौल बांधेसूद याच्यामध्ये ठेवण्याकरता या व्हिडिओची मदत होऊ द्या. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.